नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश युवा सचिव योगेश पाटील गोलू राजपूत यांनी सर्व पदांना सोडचिठ्ठी देत नंदुरबार जिल्हा विकास आघाडीला जाहीर पाठिंबा देत नवापूर नगर परिषद नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार विश्वास बडोगे तसेच माजी आमदार शरददादा गावित यांच्यावर विश्वास दर्शविलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सचिव श्री योगेश पाटील यांनी नंदुरबार जिल्हा अध्यक्ष तसेच इतर पदाधिकारी यांनी नवापूर निवडणुकीत उमेदवार देताना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता एकतर्फी निर्णय घेतल्याने आपल्या समर्थकांसह तालुका अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष करण हिंगू, शहराध्यक्ष रवींद्र मावची यांच्यासह अनेक कार्यकर्ते यांनी विश्वास बडोगे, माजी आमदार शरददादा गावित पुरस्कृत जिल्हा विकास आघाडीला समर्थकांसह जाहीर पाठिंबा दिल्याने नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत समीकरणे बदलायचे पाहायला मिळत आहे. माजी आमदार शरददादा गावित यांनी नवापूर शहरात एंट्री घेतल्याने शहरात एकच विषय चर्चेला जातोय, टायगर is back. Navapur नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार विश्वास बडोगे यांच्या रूपाने नवापूर शहरात दमदार नगराध्यक्ष निवडणुकीत लाभणार असल्याने तसेच माजी आमदार शरददादा गावित यांनी समर्थन दिल्याने नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत मोठ्या घडामोडी घडल्या तर नवल नसावे.
नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकी निवडणुकीत जिल्हा विकास आघाडीतर्फे आदरणीय विश्वासभाऊ बडोगे यांनी नगराध्यक्ष पदासाठी तसेच जिल्हा विकास आघाडीतर्फे तेवीस नगरसेवकांसाठी संपूर्ण पॅनल जिल्हा विकास आघाडी लढवत आहे. आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षातर्फे गोलू राजपूत, गोलू दादा यांनी, ते प्रदेश सचिव आहेत युवक काँग्रेसला, तसेच तालुका अध्यक्ष लाजरस दादांची संपूर्ण टीमने आदरणीय विश्वास भाऊ आणि जिल्हा विकास आघाडीला पाठिंबा दिला, त्याबद्दल आम्ही त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि भाऊंना विनंती करतो का भाऊ शाल आणि फूल देऊन गोलूदादा यांचे आभार मानतो.
कट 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 कर देना.
नवापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या असून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे आम्ही प्रदेशचे सचिव तसेच नवापूर तालुक्याचे व शहराचे काही पदाधिकारी यांनी नंदुरबार जिल्हा विकास आघाडीला जाहीरपणे पाठिंबा देत आहे. कारण आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष व प्रदेश संघटक यांनी कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेतल्याने जे कोणी आर्यात उमेदवार होत आहेत त्यांना उमेदवारी देऊन हे नवापूरमध्ये असं सिद्ध करत आहे की आम्ही राष्ट्रवादी पक्षाचे जुने व निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. म्हणून आम्ही आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी व माझी संपूर्ण टीम आम्ही आज नव नंदुरबार जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार विश्वासभाऊ बडोगे यांना आम्ही जाहीरपणे पाठिंबा देत आहे.
दादा.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.